शुभ संध्याकाळ मित्रांनो. तर मित्रांनो, आत्ता वाजले 5:30. आपल्याला जायचं आहे गावानामध्ये मित्रांनो. आज रात्री जायचं आहे मुंबईला. तर थोडेफार आंबे काजू आपल्याला घेऊन जायचं आहे मित्रांनो. वाडीतली पोरं सर्व मागून येतात. मी आणि बंड्या आता आलो आहे गावानामध्ये मित्रांनो. तुम्हाला दाखवतो, आमचं वाडीतले गावान आहे इकडे, तर तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हे तुम्हाला हे तुम्ही बघत असाल, हे आपली पाती झाडांचे वगैरे पालापाचोला इथे जमा केला आहे. पातेरी, आमच्याकडे पातेरे बोलतात. आणि इकडे हे आयनाचं वगैरे टाले वगैरे कवल असतं, ह्याला कवल बोलतात मित्रांनो. तर ह्याचा मित्रांनो उपयोग आपल्याला शेतीसाठी केला जातो. एक मे महिन्यामध्ये शेतीची भाजावल केली जाते, तर मित्रांनो ह्याचा उपयोग तिथे केला जातो. तर फायनली मित्रांनो आपण आता पोहोचलो आहे इथे गावामध्ये पोचलो आहे आता मित्रांनो. तर चला थोडेफार असेल तर आंबे काढूया. तर भरपूर आंबा लागला आहे मित्रांनो इकडे, तुम्हाला दाखवतो. एकदम जाम भरपूरच आंबा लागला आहे मित्रांनो. ह्या वर्षी मजा आहे, मे महिन्यात खूप आंबे खायला भेटणार. तर मित्रांनो आपण आता आंबे काढूया. आपल्याला काही आंबे जास्त नको आहेत, तर मित्रांनो एक 7-8 आंबे पाहिजेत, एक मुंबईला घेऊन जायचं आहे. तर चला आता थोडेफार आंबे काढूया, तुम्हाला दाखवतो. बंड्या, एक बंड्याने आंबा पाडला आहे, दाखव बंड्या. बंड्याचा नेम चांगला आहे. तर या मित्रांनो कैरी खायला या, तुम्ही पण या खायला. नक्की कमेंट करून सांगा कोणी खाल्ला असेल यावर्षीचा पहिला आंबा, तर नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. या तोपर्यंत आपण थोडं कैरी खाऊन घेऊया.
थांब बस.
आणि स्टार्ट असं काय ऑप्शन आहे काय?
तर मित्रांनो फायनली आता आंबे काढून झालं आहे, तर आता आपल्याला घरी जायचं आहे. चला घरी जाऊया.
हा सांग काय तू.
खाली गेली.
गावाकडची छोटीशी पार्टी, फरसाण आणि कांद्याची, एक नंबर.
आणि कैरी आणि कैरी आंबा आंबा कैरी.
एक नंबर कैरी.